माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. क्रमांक 20 2024, प्रकल्प क्रमांक 04 VCO, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा रोड, मंत्रालय, मुंबई 4000032. Email sec societyjustice@maharashtragovernment.in. Date 18 December 2024. Vijay Waghmare, पा.ब्र.से. सचिव, महाराष्ट्र शासन. विषय: Sanjay gandhi निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटीद्वारे करण्याबाबत. संदर्भ: समक्रमांकाची शासनपत्रे दिनांक 12 मार्च 2024, 16 एप्रिल 2024, 21 मे 2024 व 11 जून 2024. Sanjay gandhi निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या अनुषंगाने सदर योजनेतील लाभार्थ्यांचे विहित विवरणपत्रात माहिती भरून डीबीटी पोर्टलवर अपलोड करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयांना वेळोवेळी संदर्भीय पत्राद्वारे व व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे निर्देश दिलेले आहेत. तथापि या संदर्भात राज्यस्तरावरून वारंवार निर्देश देऊनही सदरहून योजनेतील लाभार्थ्यांची माहिती डीबीटी पोर्टलवर भरण्याचे काम क्षेत्रीय कार्यालयाकडून अत्यंत संथगतीने सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. माननीय मुख्यमंत्री सचिव यांनी या विभागास वैयक्तिक लाभाच्या सर्व योजनांचे सर्व लाभ तातडीने डीबीटी मार्फत लाभार्थ्या थेट खात्यात जमा करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. जिल्हा स्तरावरून डीबीटी पोर्टलवर ऑन बोर्ड आधार अवेलेबल झालेल्या व आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 व जानेवारी 2025 चे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलवर प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे, मार्फत देण्यात येणार आहे. तसेच ऑनबोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीच्याच पारंपरिक पद्धतीने बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे. वरील बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही माहे जानेवारी 2025 अखेरपर्यंतच उपलब्ध करून दिली जाणार आहे. Sanjay gandhi निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे फेब्रुवारी 2025 पासूनचे अर्थसहाय्य केवळ डीबीटी पोर्टलवर ऑनबोर्ड आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्यात येणार आहे.
तर उर्वरित ऑनबोर्ड आधार व्हॅलिडेट नसलेल्या तसेच डीबीटी पोर्टलवर लाभार्थ्यांची नोंदणी न केलेल्या लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य माहे फेब्रुवारी 2025 पासून बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व जिल्हाधिकारी यांनी डीबीटी पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करावी. तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्याबाबत तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबविण्यात यावी. डीबीटी पोर्टलवर ऑनबोर्ड व आधार व्हॅलिडेट न झालेल्या तसेच डीबीटी पोर्टलवर लाभार्थ्यांची नोंदणी न केलेल्या लाभार्थ्यांना फेब्रुवारी 2025 पासून अर्थसहाय्य न मिळाल्यास त्यांची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील, याची नोंद घ्यावी. आपला स्नेहांकित विजय वाघमारे. प्रति सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी. धन्यवाद.